हाय फ्रेंड्स, हो का, खोबरं चिरते मी आता. आमटी बनवायची आहे मुगाच्या डाळीची आणि तुरीच्या डाळीची. मिक्सरमध्ये लसूण पण सोडून ठेवलेला आहे मिक्सरच्या भांड्यात. कान बघा, मी तुम्हाला का दाखवते कान, का तर 3 महिन्यापासून माझे कान बुजवले होते, त्याच्यामुळं आता मी चांदीच्या तारेने मी टोचलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर कान दुखतोय पण फार. तर कुकर आता मी उघडते, त्यातमध्ये डाळ शिजवून ठेवलेले आहे. तर शिजली का बघते मी, मस्त शिजली आहे, छान एकदम. आता कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवायचं ध्यानातच नाही. आता गॅस पेटवते मी. आधी पाणी टाकते, 2 तांबे टाकायच्यात पाणी, नंतर गॅस पेटवते. हो का, त्याच्यामध्ये कढीपत्ता पडला होता, गॅस नाही चालू केला त्याच्यामुळं गरम पाणी नाही, गारच आहे म्हणून हातानेच काढून घेते मी. अंडी बॉईल करायच्या त्याच्यामुळं. तर अंडी फ्राय करायच्या आहेत आणि डाळीची आमटी करायची आहे त्याच्यामुळं. आणि भाऊ एक्सपायर झाल्यामुळं मी काही नॉनव्हेज खात नाही, फक्त मुलांसाठी आणि मिस्टरांसाठीच ती फ्राय करते मी अंडी. आता गॅस पेटवून घेते मी. तर ह्या साईडला बघा भात शिजवला आहे, मस्त शिजला आहे भात. आता मी तुम्हाला फिश दाखवते, बघा किती मोठे आणि छान झालेले आहेत. तर बघा फिश मस्त एकदम शार्क फिश आहेत. हो का, तर आता मी खायला टाकते. तर मासे बघा कसे करतात. मुलगा म्हणतोय टाकू नको, मी टाकलेला आहे खायला, त्याच्यामुळे मी परत ठेवते. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही.